काय हा
काय काय ह्या बाया बोलत्यात ना, मी आज तुम्हाला सांगते ह्यांच्या डोक्यातला विचार.
पाऊस चालू बंद व्हायना, चालूच आहे पाऊस.
मम्मी, काय बोलत होतीस तू? सांग बरं एकदा.
अगं या पाऊसच बंद व्हायना आणि बघायला जाता ना आता रावण जायचं ते बघाय कसं जायचं.
हा, मग?
एक तर अंगाला शेवाळ आलंय, रावण पाण्यात डुबू डुबू मारतात का काय काय ना आता यंदा
<laughs> या वर्षी रावण जळणार नाही बोलते ते.
जळणार नाही यंदा रावण, पाण्याचा डुबायचा काम आहे रावणाला यंदा.
<laughs>
हे पाणीच पाणी इकडं, चिखलन चिखलन.
ए ए, धबधबा धबधबा, चला मी तुम्हाला धबधबा दाखवते. हे बघा, हे बघा.
धबधबा दाखवते बघा, धबधबा तिथे बघा, धबधबा कसा आहे धबधबा बघा, ते मस्त आहे एकदम. आणि इकडे इकडे बघ, हे तळ साचलंय रानाचा, रानात बघा पाणी.
आणि हे रान. येऊ दे, येऊ दे मला, येऊ दे, थांब, येऊ दे.
चल चल चल, हे कसं जायचं बाई, हे रानातले वांगे जळून गेले, पडतील का मला?
अरे बाप, मम्मी दाखव ग कुठे.
हे बघ पाणी.
बाप रे, हे शेत आहे का तळ आहे?
हा रानात रानात वांगे होते तिथं, वांगे जळून गेले ते पाण्याने, झाडच नाही राहिलं वांग्याचं, सगळं जळून गेलं.
हा, तिथं वांग तर एक बी दिसेना वांग्याचं झाड. <laughs> चला चला.
पाणी होत
आमच्या जाण्याचा रस्ता सुद्धा पडलाय.
जाण्याचा रस्ता म्हणजे बघ ना, सगळं वाहून गेलं भिताडी.
चल हळूहळू चल, जाऊ दे, चल.
अगं तोबा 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 तोबा, जायला रस्ताच नाही आता. बघ पाय बी घसरून बघ इकडं.
नाही नाही, बघत बघत चलते मी.
हा भिऊ वाटतंय पडत बिडत आणि पावता येईना काय व्हायना येतंय.
त्या पवायचं शिकायचं असतंय.
कशाचं पावता येतंय, आपली यायचा रस्ताच बंद झाला बाबा इकडला, आता यायचंच नाही इकडून. नको रे बाबा, खत्म हो जाएंगी.
कस काय? अरे बाप,
ये कांटे तो देखो कितने कांटे हैं बाप, राब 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 राब.
चला चला चला.
गिरे ना तो गाड़ी खत्म होएंगी रे बाबा हमारी. एक लकड़ी निकालती मैं, रुको
हा, काट्या कुट्यात वा छान.
जाते टाइम लकड़ी लेनी क्या बुड्ढी को.
बर ठीक आहे. हा
ही जाता नाही एवढं चुलीला लाकूड बी घ्यायचं, गिरे तर गाडी पंक्चर आहे.
मम्मी शांत सुद्धा बसत नाही, रस्त्याने सुद्धा नाही. तिला ना काही ना काहीतरी हवं. आता गवताला चालली आहे, गप होऊ देत नाहीस तू.
किती भीती वाटते या अडचणीत.
काय अडचणीत आणलंस मम्मी तुम्हाला?
मग गवत घ्यायचे म्हणजे असल्या अडचणीत घुसायला लागतं.
इतक्या अडचणीत. हे बघ आता ह्यो रस्ता म्हणायचा का काय म्हणायचं? हे बघ.
हे बगीचा, हे गार्डन गार्डन मन गार्डन गार्डन हो रहा है असं आहे.
हा हा, असल्या गवतातून चालत मन गार्डन गार्डन हो रहा.
हा मन मन गार्डन, ये देखो हमारा मन गार्डन गार्डन.
इतक्या अडचणीत गवत घेतेस? गवत कायच गवत आहे. पटा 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 घे.
घेते ना नाही लाकडं घेता मला, लाकडं घेऊ वाटायली,
हे लाकडच घेऊ वाटले. तू गवताला आली का सरपणाला आली?
लाकडं घेऊ वाटायली. सरपंच पाहिजे ना ग चूल पेटायला, त्याच्यामुळं लाकडाची गरज आहे मला.
झालं. माझी पोरगी गवताला आणली म्या चिखला पाण्यात. म्हणलं चल बाई कापू लाग. हो का कशी घेते गवत बघा. माझी नंबाई बघा कसं गवत घेते.
माझी येळक किती मोठे.
येळकं बी लय मोठं आहे, तिला मोठं येळकं दिलंय आणि मी घेतलंय बारकं. या हे बारकं येळकं घेतलंय.
घेऊ नको बोललं तरी ऐकत.
घेऊ नको म्हणलं तरी ऐकत नाही. घेते गवत, घे ना का तेवढंच पटकन होईल माझं गवत बी.
हे बघ मी किती मोठं घेतलंय.
पटापटा.
हे बघ.
कुठे?
हे बघ.
अरे बाप, लय मोठं घेतलं गवत. खरंच लय मोठं गवत घेतलं बरं का लेकरांनी माझ्या. मस्त आहे लेकरू माझं, ऐकत आहे. गवत घे म्हणलं घेत आहे, गटुडं घे म्हणलं घेत आहे, ऐकते माझं लेकरू. हो का कशी कापी ते बघा. चांगलं काम करते. एक एक बारा येड्यावणी बी करते लय, पण ऐकते थोडं थोडं. नाही तर एक एक बारा अशी अंगात आणती तर देवी बसल्यात का तशी घाटावर बसते ती देवीच्या, ऐकतच नाही मग.
बस बस, लय पोल खोलायला लागली आता तू.
हो.
आता तू हिरवी साडी घालून फोटोशूट केलाय हा?
हा.
आणि लगेच गवताला आली कसं?
साडी काढून टाकली आणि गवताला आली.
हा. उचल गवताचं.
हे लाल साडी घालून आले मग इकडे आता गवत टाकायला.
चांगलं मॅनेज होतंय तुला.
हा, मग काय करावं आता, शेळ्या उपास मारू द्यायच्या का बाई?
आणि गवत बी चांगलंच घेतलंय.
मग तीन शेळ्यात ना मग.
एवढं म्हशीला बी कमी पडत नाही, म्हशीला बी पुरण एवढं गवत झाले ते.
पाऊस येतो ना मग सारखाच, मग पुरत नाही ना. आणि ते कावळा एक तेवढं चल.
बरं आणते.